एक Maratha, एक Maratha. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, मी देवा राखुंडे. हा आवाज ऐकला ना, हा आवाज मुंबईच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा जरूर प्रयत्न राहील, कारण Maratha पेटून उठलाय. पाठीमागे एकदा Manoj Jarange पाटील यांनी मुंबईवरती कूच केली, त्यावेळी सरकार जेरीस आलं होतं. आता मात्र हे भगवं वादळ इथं थांबताना दिसत नाही. एक दोन नव्हे तर शेकडो नव्हे तर हजारोच्या संख्येत हे Maratha बांधव आता मुंबईच्या दिशेने कूच करतायत. यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, कारण पुणे सोलापूर हायवेवरून आपण प्रवास करताना पाहिल तिकडं या गाड्याच आपल्याला दिसतात आणि हे Maratha बांधव जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय एकंदरीत आता पुढची भूमिका, पुढची रणनीती असणार आहे, कसं काय चाललंय एकंदरीत?
जोपर्यंत Maratha समाजाला जरांगे पाटील सांगतात त्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मुंबई आम्ही सोडणार नाही. याच्या मागं फडणवीसांनी आम्हाला दोन वेळा फसवलं, यावेळेस आम्ही फसणार नाही. आम्ही आमचा निर्णय घेऊनच मुंबई सोडू.
आता तर तुम्हाला एक दिवसाचीच परवानगी दिली.
मराठ्याच्या Maharashtra मध्ये मराठ्यांना परवानगी घ्यायची गरज नाही आणि जर परवानगी एक दिवसाची असेल तर देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या वर्षा बंगल्याला संरक्षण मागून घ्यावं. जर आझाद मैदानात परमिशन नाही मिळत आम्ही वर्षा बंगल्यावर जाऊन बसू.
तुमचं काय मत आहे? हे म्हणतात की फडणवीसांनी त्यांच्या वर्षा बंगल्याला संरक्षण वाढवावं, हे तुम्ही थेट मुख्यमंत्र्याला इशारा देताय.
नाही, इशारा आम्ही ह्याच्यासाठी देतोय, मुख्यमंत्री हा कुठला एखाद्या विशिष्ट प्रवर्गाचा नसतो. संविधानिक खुर्चीवर बसल्यानंतर सर्व जाती धर्माचा मुख्यमंत्री असतो. तर त्यांनी डायरेक्ट ती संविधानिक पदावर बसून सांगतात की आमचा DNA OBC आहे, मग मराठ्यांनी तुम्हाला मतदान दिलं नाही का? जर आता आरक्षण नाही दिलं तर देवेंद्र फडणवीसला खुर्ची खाली करावीच लागणार आहे, 100% ही आम्ही करूनच घेणार आहे.
हा शेवटचा लढा म्हणायचं, खरंच हा एकमेव मार्ग होता.
हो, एकमेव मार्ग आणि अंतिम अंतिम लढा आहे आमचा. मनोजदादांनी तसा सगळ्या Maharashtra ला इशारा दिलेला आहे. आता मेलो तरी चालेल पण मागं हटणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही.
प्रवीणराव, हे जसं म्हणतात, जर मग तसं असेल आणि हा चेंडू पुन्हा कोर्टात गेला तर मग काय करायचं? कारण मी आता शिवेंद्र राजे भोसले यांच्याशी बोललो, खरं तर सातारची गादी म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. त्यांचं असं म्हणणं आलं की सरकार आरक्षण देण्याच्या भूमिकेतच आहे, त्याच दिशेने सरकार पाऊल टाकतंय. मात्र जर घाईगडबडीत निर्णय झाले आणि कोणी खोडा घातला, मग तो उच्च न्यायालयात गेला, सर्वोच्च न्यायालयात गेला, तर मग हे तिथं टिकलं पाहिजे ही भूमिका आहे. खरंच ह्या पळवाट आहेत सरकारच्या काय मत?
कायदा कोणासाठी आहे? कायदा हे जनतेसाठी आहे. मग साधारणपणे 3 वर्ष झालं ही जनता रस्त्यावर आहे. मग एवढी जनता रस्त्यावर असतील, 100हून अधिक युवकांनी आत्महत्या केली असेल, आणि आरक्षणासाठी जर इतका मोठा बहुसंख्य समाज जो इतिहासात नोंद नाही, जगात नोंद नाही, एवढा मोठा मोर्चा रस्त्यावर साधा एकही कागदाचं नुकसान गहाण करत नाही, स्वतः बिस्किटचा पुडा खाल्याला खिशात ठेवतो आणि आंदोलन करतो. आज आम्ही आमच्या कितीतरी पिढ्या या आरक्षणासाठी गेल्या, जरांगे पाटलाच्या माध्यमातून कितीतरी आरक्षणाची यासाठी उपोषणं केली, संविधानिक मार्गाने सर्व आम्ही केलं. आज मुंबई आम्ही गाठतोय आणि मुंबईवरती कब्जा करतोय म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या मुख्यमंत्र्याला आमचा इशारा आहे, आपला OBCचा DNA आहे. मी प्रश्न विचारतो, मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला फक्त OBCने निवडून दिलंय का? संविधानाची तुम्ही शपथ घेतली, मुख्यमंत्री असताना तुम्ही गोपनीयतेची शपथ घेतली आणि त्या गोपनीयतेचा तुम्ही भंग करत आहात, कारण तुम्हाला फक्त OBCने नाही तर मराठ्यांनी. आणि तसं असेल तर मुख्यमंत्र्यांनी एकदा डिक्लेअर करावं की फक्त OBCच्या जीवावरती मुख्यमंत्री झालेत, आमच्या मराठ्यांची मतं त्यांनी घेतली नाहीत. मग आम्ही दाखवतो आम्ही काय मराठे आहोत. ती 100% राजकारण होतंय आणि राजकारण जे करतायत त्याचा कडेलोट 100% या ठिकाणी आम्ही करणार आहे.
म्हणजे राजकारण होतं यात कुठं?
रांझ्याच्या पाटलाचं ज्याप्रमाणे हात छटलं, हात पाय छटलं होतं, त्याप्रमाणे या सरकारचा कलेलोट करण्याची वेळ आलेली आहे. आणि मराठे मुंबईमध्ये आज जात आहेत, तो कडेलोट करूनच माघारी फिरणार आहेत, नाहीतर मराठ्यांची अंत्ययात्रा आमच्या गावी माघारी येईल. या ठिकाणी आमच्या आपल्या लाईव्हच्या माध्यमाने या ठिकाणी सांगू इच्छितो.
काय तुम्ही कुठून आलात? काय लोक पंढरपूरून आले, तुम्ही कुठून आहे? तुम्ही काय एकंदरीत काय घरचे कोण कोण बाहेर पडलेत?
Indapur. घरचे निम्मे लोक प्रत्येक घरात
काय आता काय सोबत काय गबाळ घेतलंय, कसं केलंय
सोबत आम्ही सगळं तयारीनेच निघालो.
आपण? ती एक दिवस थांबवून देणार आहेत तुम्हाला, एकच दिवस थांबवणार आहेत तुम्हाला, पुन्हा म्हणणार आहेत परवानगी चालू.
म्हणून दादांच्या आदेश आल्याशिवाय आम्ही हलणारच नाही. आम्ही गणपती बघायला थांबणार आहे.
सरकार झुकल असं वाटतं.
गणपती बघायसाठी थांबणार आहे आम्ही तिथं.
तुम्ही गणपती बघाय बघा, हे खूप लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
हा, थांबणार आहे आम्ही गणपती बघायला तिथं.
Maratha हुशार आहे. तिथे सरकारने एक दिवसाची परमिशन दिले, 10 दिवसाचा गणेशोत्सव आहे आणि आता तो राज्य उत्सव झालाय, तो पाहण्यासाठी आम्ही येतोय, म्हणून Maratha आता मुंबईमध्ये कूच करणार आहे. त्यामुळे सरकारने यांच्या भावनांचा विचार करण्याची निश्चित गरज आहे.